नाशिकमध्ये सनातन सतपंथ संप्रदायाच्या वतीने आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर 13 आखाड्यांच्या साधू महंतांची बैठक. नाशिकमध्ये होणारा आगामी कुंभमेळा नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील 13 आखाड्यांच्या साधू महंतांनी एकत्रित येऊन सर्व आपापसातील वादविवाद विसरून प्रशासनाला योग्य मार्गदर्शन करून यशस्वी करावा आणि नाशिकच्या कुंभमेळ्याचा नवीन आदर्श समाजासमोर ठेवावा, असं मत नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथील 10 आणि नाशिक येथील 3 आखाड्यांच्या साधू महंतांच्या बैठकीत व्यक्त करण्यात आलं आहे. प्रशासनातर्फे प्रयागराज येथील कुंभमेळा खूप यशस्वी झाल्याचं सांगितलं असलं तरी संत महंतांना या ठिकाणी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. अशा प्रकारच्या समस्या आणि त्र्यंबकेश्वर येथील नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्यामध्ये येऊ नये यासाठी आतापासूनच प्रशासनाला सूचना करण्याचं मत यावेळी ज्येष्ठ साधू महंतांनी मांडलेलं आहे. कोणत्याही कुंभमेळ्याच्या काळात साधू महंतांमध्ये कोणत्याही प्रकारे वादविवाद निर्माण होऊ नयेत आणि हिंदू समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या सोहळ्याचं उत्तम नियोजन प्रशासनाच्या मदतीनं व्हावे, या बैठकीसाठी मागचा प्रमुख उद्देश होता. या बैठकीत झालेल्या चर्चेत महत्त्वपूर्ण मुद्द्यांमध्ये हिंदू समाजानं विविध संप्रदायांच्या संत महंतांनी आपापसातील मतभेद दूर सारून हिंदूंची एकजूट व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. महंत श्री भक्ती चरणदासजी महाराज, श्री भक्ती चरणदासजी महाराज, महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज, महंत ज्ञानेश्वर देवजी महाराज, सनातन संत पंथ धर्मांचा पंथाचार्य आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
आज मी या ठिकाणी कुंभनगरी नाशिकमध्ये उपस्थित आहे आणि सनातन सतपंथ परिवार नाशिक मार्फत या ठिकाणी आयोजन केले. काल धर्मसभेचं आयोजन होतं, शोभायात्रा होती आणि आज शैव आणि वैष्णव म्हणजे त्र्यंबकेश्वर नाशिकमधील सर्व संप्रदाय परंपरेच्या संत महंतांची संत समागम म्हणून एक बैठक होती. या बैठकीमध्ये सर्व संतांनी खूप चांगला संवाद केला, खूप चांगली चर्चा झाली आणि येणारा जो कुंभ आहे त्या कुंभाला यशस्वी कसं करता येईल यासाठी सकारात्मक चर्चा आज झाली आणि सगळे आपले भेदाभेद आणि संत महंतांमधील मतमतांतर विसरून आपण या सनातन धर्माच्या मजबूतीसाठी एकत्रित येऊन काम करायचं आज ठरलं आहे. खूप चांगली चर्चा आज संत समागम या बैठकीमध्ये झाली आहे. जगद्गुरू सतपंथाचार्य ज्ञानेश्वर देवाचार्यजी महाराज यांच्या सानिध्यात अध्यक्षतेखाली ही संपूर्ण बैठक पार पडली.
आज जी बैठक या ठिकाणी संपन्न झाली, या बैठकीचे विषय होते की संप्रदाय, जात, समाज यामध्ये समरसता असली पाहिजे, भेदाभेद असता कामा नये. आपण सर्व परंपरेच्या संतांमध्ये संवाद असला पाहिजे, आपापसामध्ये प्रेम, सद्भाव आणि आदर एकमेकाबद्दल असला पाहिजे. आणि येणारा जो कुंभ आहे त्या कुंभासंदर्भात आपल्या ज्या काही अडचणी असतील तर त्या आपण सरकारपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. दुसरं मुख्य म्हणजे की ज्या पद्धतीने काही यूट्यूबर्स असे जे काही यूट्यूब चॅनल आहेत, काही सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट जातात सनातन धर्माच्या विरोधात, कुंभामध्ये जे काही चुकीचं मुद्दामून दाखवलं जातं बदनाम करण्यासाठी, त्यावर प्रतिबंध सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकारने घालावा, हा ठराव पण आज मंजूर झाला. या ठिकाणी 80 ते 100 असे सर्व संत महात्मा आजच्या बैठकीमध्ये उपस्थित होते.
डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज. आज सनातन सतपंथ परिवारातर्फे धर्मसभेचं किंवा सनातन जी सभा आहे संतांची, तर ती सभा जिथे आयोजित केली होती, संत समागम ज्याला म्हणता येईल, त्या संत समागममध्ये सर्व आखाड्याचे संत प्रतिनिधी इथे उपस्थित होते. विशेष करून <clears throat> मी सतपंथाचे आमचे माझे स्नेही राम हे महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी सर्व संतांना इथे एका स्टेजवर बोलवलं, कारण एवढं सोपं नसतं, परंतु त्यांनी ते हे कार्य केलेलं आहे. आणि संतांच्या सगळ्यांच्या मुखातून हेच आलेलं आहे की आजचा हा येणारा जो कुंभ आहे नाशिकचा, तो वैश्विक कुंभ, हा हरित कुंभ आणि या कुंभामध्ये ज्या ज्या कमतरता असतील त्या सगळ्या कमतरतेवरती संतांनी इथे चर्चा केलेली आहे. त्या चर्चेतून असं निष्पन्न झालेलं आहे की जे या कुंभाला काही यूट्यूबर्स असतील किंवा काही चॅनल्सवाले असतील किंवा काही ढोंगी लोक असतील, ते या ह्याच्यामध्ये येऊन, कुंभामध्ये येऊन आपल्या हिंदू धर्माची बदनामी करण्याचा प्रयास करतात. त्याच्यावरती प्रतिबंध लागावा आणि त्याच्यावरती कडक सगळ्यांचं लक्ष असावं आणि अशा काही प्रतिनिधींनी सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून एक सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी अशी एक समिती, गुप्त समिती नेमावी की असे फर्जी संत जे आहेत, ज्याला संत म्हणत नाहीत पण ती फर्जी लोक या कुंभाला बदनाम करण्याचा जो प्रयास करत आहेत, त्याच्यासाठी आपण ती एक संत समिती, एक निरीक्षक समिती शासनाने नेमावी आणि त्याच्यावर त्यांचं पूर्ण लक्ष असावं, असं या आजच्या या सभेमध्ये सुद्धा हे हे झालेलं आहे, विचार मंथन झालेलं आहे. हरिओम.
निर्मल अखाड़ा के महामंडलेश्वर आणि हमारे अखिल भारत संत समिति की कोषाध्यक्ष परम पूज्य जनार्दन हरिजी महाराज आणि उपस्थित.